बायनेश शिरोडा हंगाच्या श्री सातेरी केळबाई देवस्थानात आयताराक के एक चमत्कार घडलो चमत्कार म्हणजे देवळात आशिल्ल्या मुर्ती फाटल्यान पंचमुखी स्वरपाची प्रतिकृती आशिल्ली एक रोयण तयार झाली श्रावण महिन्यात दर दिसा देवळात साफसफाई जाता शनिवारात जेन्ना थळावे नागरीक साफसफाई करशिले मात आयताराक मुर्ती फाटल्यान पंचमुखी स्वरपाची प्रतिकृती आशिल्ली एक रोयण तयार झाली नागपंचमीच्या दोन दिसात ही गजाल घडिल्यान थळाव्यांनी नागपंचम वडा उमेदीन साजरी केली हा बळणे शिरोडेचं आणि हे सात्री बाय देवस्थान जे बळणे ह्या सो असं चमत्कार झाला तुमच्या नित्याची पूजा या वर्साक चालू हाच करता त्यादे वेळा हा सोमार मंगळवार असे चालूच पूजा करताना त्यांना पहिले शुक्रार शनिवार आयतार केली जे आयतर दीस श्रावणचा समारस असल्या कारणानुसार देवूळ धुवप सगळी येली त्या टायमार ते आमक दिसली दिसले म्हणजे रयणीच्या पाच मा पाच मुखांचं मुखा। साप आशिया भाषे म्हणजे सर्व नाग तर आमक रूपं सारखी दाखल्यात ते पळून आम्ही चमत्कार आश्चर्य दिसले त्या देवेळे दुसरे दिस श्रावणचा समार असा त्यांना भट ब्राम्हण हाडून सगळे आम्ही विधी म्हणजे जे अभिषेक हे अभिषेक तीर्थ प्रसाद सगळे केले त्यादेळा आणि भटी म्हणपाक लागलो हो एक मोठा चमत्कार असे आपण केना पोना आणि आपल्याक हे दोळांत अशा रानच्या दुळां इच्छपूर्वजी देवळां असे दिसले की साक्षात्कार आसा आणि हे देवान तुमक दाखवून दिला त्या वेळा हेजे फुड्या ह्या देवळाची तुम्ही व्यवस्थित सेवा करची आणि तुम्ही करून कुरु, देव करून घेतला असे आपल्याक दिसता अशा पद्धतीने आपण तुमच्या दहा जणांजी कमिटी जे सांगता की तुम्ही कार्य परवशी पुढे करून घ्या सातेरी काय बाय देवस्थान आता किती करपाचे ठरेल तुम्ही आता आम्ही त्याला देवाक आज सकाळी जेव्हा ब्रेसवाक पूजा करूक आलेलो त्यांना देवाक इतक्याच सांगले देवा हे आम्ही आज पर्यंत सांगवना कारण तुझं आमकां भय दिसता कारण हे किती झालं आणि किती ना तर आमकां काय खबर ना चमत्कार काय किती ते त्या वेळात तुका जर हे जगभर जगात म्हणजे सगळ्या लोकांना जर दाखवून दिवप तू कोणी पत्रकार बीन हाडून तू समक्ष दाखवून दी अशे म्हणून एक भीतर तुमची भेट झाली आणि हा येले काय ना हा तुमचे बरं म्हणून आभार मागता आणि माझे आनंद वाटू गावकर हे पहिले असं चमत्कार जोळ टाइम આયતાર દસ ધુવ સમાર શ્રાવણ તે દેવા બાયલ જ પી દુસરે દિવસ શ્રાવણ સોલ બોટ અભિષેક કરોટ એલો વર્ષ ચાલુ કરતા પૂર્ણ તો પેલો હાલો તેને બરાબર સંગલે ભટન 다음 <목소리도> 영상